आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, स्टँडअप कॉमेडियन Kunal कामरानं Eknath शिंदेंवरती केलेल्या वादग्रस्त गाण्याविरोधात शिवसैनिकांनी स्टुडिओची तोडफोड केली. या प्रकरणी पोलिसांनी शिवसेना नेते Rahul Kanal सोबत अकरा जणांना अटक केली आहे. सर्व आरोपींना कोर्टात आता हजर करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण पाहिलेलं होतं की ज्या ठिकाणी कामरानं हे गाणं रेकॉर्ड केलेलं होतं, शूट झालेलं होतं, त्याच ठिकाणी ही तोडफोड करण्यात आली होती. अर्थात या स्टुडिओच्या वतीनं अशा पद्धतीच्या कोणत्याही कंटेंटबद्दल किंवा वादग्रस्त गाण्यासंदर्भात त्याचं समर्थन केलं जाणार नाही असं म्हटलेलं होतं. मात्र सध्या आपण बघतोय या संपूर्ण प्रकरणात जोरदार अशी तोडफोड करण्यात आली होती. शिवसैनिक आक्रमक झालेले होते आणि आक्रमक झालेल्या या सर्व शिवसैनिकांनी जोरदार अशी तोडफोड या स्टुडिओची केलेली होती. आणि सध्या Rahul Kanal सह अकरा जणांना खरं तर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं आणि या सगळ्यांवरती अटकेची कारवाई झाल्यानंतर आता आरोपींना कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. आता कोर्टात आपली बाजू ते कशा पद्धतीने मांडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्टुडिओची मोडतोड प्रकरणी या अकरा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. मुळातच Eknath Shinde, उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेसंदर्भात आणि पक्षफुटीवरती एक भाष्य करण्यात आलं होतं आणि याच मध्ये व्यंगात्मक अशा स्वरूपाचं हे गाणं चित्रित करण्यात आलेलं होतं आणि त्यावरती जोरदार आक्षेप हा शिवसेनेच्या वतीनं घेण्यात आला. त्यात गद्दार या शब्दाचा वापरही करण्यात आला होता.